नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला हो। या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण नवीन असाल तर चॅनल कराईक करा व्हिडिओला ला ला करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली सदोतीस क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती कोला अवाखाली एकशे चाळीस क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर चार हजार पाचशे रुपये सर्वसाधारण साधारण दर तीन हजार आठशे रुपये पुढील बाजार समिती दरपूर गंजवड आवाकाली एकाहत्तर क्विंटल किमान दर पाच हजार रुपये कमाल दर पाच हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये पुढील बाजार समिती अटन अवकाली तीन क्विंटल किमान दरचा एकशे वीस क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर चार हजार रुपये सर्वसाधारण साधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती पेड आवकाली एकवीस क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये दर चार हजार रुपये दर